जय जिजाऊ, जय शिवराय बांधवांनो. स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांच्या मुख्य आरोपी वाल्मिक कराडचा जामीन हा औरंगाबाद खंडपीठाने नाकारलेला आहे आणि येत्या काही दिवसामध्ये त्याच्यावरती आरोपपत्र दाखल होऊन त्याला शिक्षा पण होणार आहे. आणि ते आणखीन एक आमदाराचा प्रयत्न, केविलवाणा प्रयत्न, ते केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेऊन ह्या वाल्मिक कराडच्या जामिनीसाठी प्रयत्न करत असतील किंवा महाराष्ट्रामध्ये जे मंत्री होते त्यांनी राजीनामा दिलेला कोकाटे यांनी, त्यांच्या जागी त्याची वर्णी लागावी म्हणून केविलवाणा प्रयत्न असेल मला मंत्रिपद भेटावं म्हणून. जर त्याला महाराष्ट्रामध्ये मंत्रिपद भेटलं तर पुन्हा आणखीन परत गुंडगिरी आणि दादागिरी चालू होईल. सामान्य जनतेनं संतोष अण्णा देशमुखांना न्याय मिळेपर्यंत त्यांच्या कुटुंबाच्या पाठीमागे थांबायचं आहे आणि मंत्रिपद जर भेटलं तर आपल्याला रस्त्यावर उतरून ह्या सरकारचा विरोध करायचा आहे. आपल्याला एकत्रितपणे लढून संतोष अण्णा देशमुखांना न्याय द्यायचा आहे. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा.